आम्ही देवाकडे फक्त कृतज्ञता व्यक्त केली आणि नेहमीप्रमाणे जेव्हा पंढरीला येतो विठ्ठलासमोर आम्ही नेहमीच आभार मानत असतो आमच्या मनात फक्त आभार आणि कृतज्ञतेची भावना असते देवाने एवढं दिलं आहे आता देवाने सोलापूर लोकसभेची सेवा करण्याची संधी दिली ह्याच्यापेक्षा अजून काय मागू शकते आणि लोकांचा आशीर्वाद लोकांची सेवा करणं हे माझं अहोभाग्य आहे आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत ती करत राहीन पाऊस मागितला होता मागच्या वेळेस आणि या सोलापूर जिल्ह्यात चांगल्यापैकी पाऊस पडत आहे अशीच शेतकऱ्यांची जे शेतकऱ्यांच्या आयुष्यात जी जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर अशीच आणि तो पांडुरंग नेहमीच करत असतो महावर्षीची देखील सगळ्यांची देखील